आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय आणि चित्रपटसृष्टीतील दिग्गजांच्या हस्ते Latur या ठिकाणी डॉक्टर प्रमोद घुगे यांचे आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांची प्रमुख उपस्थिती होती. Latur शहरात पहिल्या किडनी प्रत्यारोपण सेंटरचे तथा शंभर बेडचे आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे समाजातील सर्व स्तरातील नामांकित यांच्या हस्ते भव्य दिव्य उद्घाटन सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यात उद्घाटक म्हणून केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, अध्यक्ष म्हणून माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण मराठी चित्रपट सृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे, अभिनेते डॉक्टर सुधीर निकम, उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले, अहमदाबाद गुजरातचे प्रसिद्ध डॉक्टर विवेक कुटे, माजी आमदार नाना भिसे, गोविंद केंद्रे, पुणे येथील आयकर आयुक्त मुकुंद चाटे, काँग्रेसचे वरिष्ठ नेते दादासाहेब मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील अणदूर या ठिकाणी नामांकित सुप्रसिद्ध किडनी तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद प्रभू घुगे यांच्या आंबेजोगाई रोडलगत जुन्या रेणापूर नाक्यावरील यशोदा सिनेमा गृहासमोरील बस स्थानक क्रमांक दोनच्या शेजारील Latur या ठिकाणी एकमेव अशा भव्यदिव्य हॉस्पिटलचे दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी विविध रंगतदार कार्यक्रमांसह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दैदिप्यमान सोहळ्याचे उद्घाटन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड आणि माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या अनोख्या भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्यास Laturसह भोवतालच्या बीड, धाराशिव, परभणी जिल्ह्यासह पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी घुगे परिवारासह शुभेच्छा देऊन आपल्या हातून रुग्णांची सेवा घडो अशा शुभेच्छा दिल्या. सर्व मान्यवरांचे, पाहुण्यांचे आणि रुग्णांचे डॉक्टर प्रमोद घुगे आणि प्रतिभा प्रमोद घुगे आणि समस्त घुगे परिवाराने आभार व्यक्त केले आहे.
झालेला आहे. या केंद्राची अत्यावश्यकता Latur शहराबरोबरच आजूबाजूच्या ग्रामीण भागांना आणि काही जिल्ह्यांना होती. डॉक्टर प्रमोद घुगे यांना मनापासून शुभेच्छा आणि शुभेच्छा आणि किडनी पेशंट्सना या सुविधांचा खूप लाभ हो अशा मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा.
Latur या शहरामध्ये प्रमोद घुगे आणि प्रतिभा घुगे यांच्या माध्यमातून आयकॉन हॉस्पिटलचं उद्घाटन झालं.
प्रतिनिधी होते, त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक, मित्र, मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट हे सर्व उपस्थित होते आणि यांनी सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
हे शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. यामध्ये किडनी ट्रान्सप्लांट असेल, डायलिसिस असेल, अँजिओग्राफी असेल, अँजिओप्लास्टी असेल, म्हणजे हृदय आणि किडनी यांच्यावरती चांगल्या तऱ्हेचे उपचार होणार आहेत.
त्याचबरोबर रात्रंदिवस काम करून ह्या ज्या हॉस्पिटलचा स्टाफ आहे, त्यांनी खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम सक्सेसफुल करण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला, त्याबद्दल त्यांचाही मी मनापासून आभार मानतो.
किडनीचं रोपण पण होणार आहे.
तसंच प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या कार्यक्रमाला जी ज्यांनी मदत केली आणि माझ्या तोंडून जे सांगण्याचं विसरलं त्याबद्दलही मी त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि.
ही संभाजीनगरनंतर मराठवाड्यामध्ये दुसरं सेंटर ठरू शकतं. म्हणून मी डॉक्टर घुगे आणि मिसेस घुगे यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आजचा जो कार्यक्रम झाला यासाठी उद्घाटक म्हणून स्वतः डॉक्टर माननीय भागवतजी कराड साहेब हे केंद्रीय अर्थमंत्री आले होते. ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे डॉक्टरांचे प्रॉब्लेम नेमके काय असतात आणि रुग्णांचे प्रॉब्लेम काय असतात हे दोन्ही गोष्टी त्यांना, म्हणजे नाण्याचे दोन्ही पैलू त्यांना माहीत होत्या. त्यामुळे ते जे बोलले आणि आपले जे पेशंट आहेत तर पेशंटही समजूतदार पेशंट होता आणि त्याला नेमक्या डॉक्टरांना काय अडचणी येते हॉस्पिटलमध्ये आणि त्या योजनेच्या अडचणी काय आहेत आणि इतर भागामध्ये आणि MAHARASHTRA मध्ये जो फरक आहे, म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये जो लाभ दिला जातो तो लाभ इथं महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये थोडासा कमी पडत आहे असं त्यांनी जे स्पष्ट पेशंटनी सांगितलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टींचं त्यांनी जे सांगितलं तर ते अत्यंत उत्कृष्ट त्यांनी सांगितलेलं आहे आणि तो मेसेज योग्य तो आहे. त्याची माननीय भागवतरावजी कराड साहेबांनी दखलही घेतली आणि पेशंटचं भाषणामध्ये स्वतः त्यांनी नाव घेतलं आणि मला दोनदा नाव पण विचारलं. तर हे पेशंटकडनं प्रतिक्रिया येणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तर या दोन्ही बाजू त्यांना माहिती असल्यामुळं त्यांनी म्हणले की हे दोन महिन्यामध्ये सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आणि हे पूर्ण MAHARASHTRA साठी फायद्याचं होणार आहे. फक्त आपल्या आपल्या इथं आपण मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तर उभा केलेलंच आहे. त्याचबरोबर आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेब त्यांनाही त्या सर्व बाबी ज्या आहेत त्या माहीत होत्या आणि त्यांनी त्याची आठवण आपल्या माननीय उद्घाटकांना करून दिली. त्याबद्दल साहेबांचा मी खूप आभारी आहे. इतर जे इथं रुग्ण आले होते, पत्रकार बांधव आले होते, बाकी प्रेक्षक आमच्या गावाकडून आलेले सर्व व्यक्ती, आजूबाजूच्या परिसरातून आलेले सर्व बंधू भगिनी, माता यांच्यामुळं कार्यक्रम अत्यंत सुंदर झाला. सांगायचं असं आहे की याच्यामध्ये भव्य बिल्डिंग जरी मोठी असली, भव्य दिव्य असली तरी पेशंटवरती कुठल्याही प्रकारचा लोड आम्ही येऊ देणार नाही. म्हणूनच या ठिकाणी योजना आपण घेतल्या आहेत. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आहे आपल्याकडं, महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे, त्याचबरोबर आपण कॅशलेस, ज्या लोकांकडे कॅशलेस आहेत त्या कॅशलेस कॅशलेस योजनाही आपण घ्यायला लागलो.
प्रतिनिधी Harun Momin, N T V news Marathi, Latur.